जय हिंद मित्रांनो, मी गणेश पाटील तुमचं सगळ्यांचं पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र Police Bharti दोन हजार चोवीस संदर्भात अपडेट पाहणार आहोत. तर मित्रांनो बघा, Police Bharti संदर्भात या ठिकाणी अनेक प्रकारच्या अपडेट समोर आलेल्या आहे. तर याच्यामध्ये आता महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे तर तो असा आहे मित्रांनो की पोलीस भरतीला आता एक्झॅक्टली सुरुवात कधी होणार आहे, फॉर्म भरायला सुरुवात कधी होणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला वयोमर्यादा किती वाढून भेटणार आहे, त्याच्यानंतर परीक्षा ऑनलाईन होणार आहे किंवा ऑफलाईन, सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, जो विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतोय आणि जो करणार आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, Police Bharti संदर्भात ज्या काही नवनवीन अपडेटी प्रसिद्ध करण्यात येत आहे तर त्या मित्रांनो समोर अशा आलेल्या आहे, पाहू शकतात की या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई दिनांक एक दोन दोन हजार चोवीस इथं विषय देण्यात आलेला आहे मित्रांनो, सन दोन हजार बावीस आणि तेवीस Police Bharti या ठिकाणी मित्रांनो व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आयोजित बैठकीबाबत. तर बघा मित्रांनो, Police Bharti राबवण्यासंदर्भात जी काही बैठक बसवण्यात आलेली होती त्या बाबतीत ही अपडेट आहे मित्रांनो. आणि त्या बाबतीत हा निर्णय की पोलीस भरतीला लवकरात लवकर सुरुवात करायला पाहिजे, जेणेकरून मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपलेली आहे अशा विद्यार्थ्यांना पण संधी भेटेल. आणि मित्रांनो जी काही बेरोजगारी सध्या महाराष्ट्रामध्ये आहे तर त्याच्यामुळे सुद्धा मित्रांनो विद्यार्थ्यांची प्रचंड मागणी. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो जे काही भरतीमध्ये वेळोवेळी घोटाळे होत आहे मित्रांनो, आता ते होत आहे किंवा कोण करतंय तर याच्या बाबतीत सुद्धा मित्रांनो अपडेट समोर आलेले आहे की आता पोलीस भरतीची जी काही परीक्षा आहे तर ती ऑनलाईन पद्धतीने होऊ शकते मित्रांनो, लक्षात घ्या, होऊ शकते मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने. आणि जर ती का ऑनलाईन पद्धतीने झाली तर त्याच्यामध्ये घोटाळे आता कमी होतील मित्रांनो, लक्षात घ्या. कारण जो काही नवीन केंद्र शासनाचा निर्णय घेण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये मित्रांनो डायरेक्टली असं सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो की जो कोणी मित्रांनो पेपरमध्ये घोटाळा करेल किंवा पेपर फोडेल अशांना डायरेक्ट दहा वर्ष जेल मित्रांनो, डायरेक्टली दहा वर्ष जेल आहे. म्हणजे मित्रांनो इथं तुमचे घोटाळे होण्याचे चान्सेस आता कमी आहेत आणि याच्यामुळं भरपूर विद्यार्थ्यांचा देखील प्रामाणिक विद्यार्थ्यांचा प्रचंड फायदा होणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर बघा मित्रांनो, आता ही जी Police Bharti ही बारा हजार जागांसाठी होती किंवा तेरा हजार जागांसाठी, या बाबतीत अपडेट अशी आलेली होती मित्रांनो मागच्या वेळेस सुद्धा की मुंबई पोलीस दलामध्ये बारा ते तेरा हजार जागा रिक्त आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो आत्तासुद्धा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये ज्या काही रिक्त जागा आहे पोलिसांच्या त्याची माहिती समोर येत चालते. तर मित्रांनो ही जी भरती ही सुद्धा मित्रांनो प्रचंड मोठी भरती होणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आता आचारसंहिता लागण्याच्या अगोदर होईल का, म्हणजे भरती एक्झॅक्टली कधी होईल, तर मित्रांनो शासनाने वेळोवेळी जी आर प्रसिद्ध केलेले आहे आतापर्यंत, तर त्याच्यानुसार जर आपण विचार केला तर मित्रांनो लवकरात लवकर भरती त्यांनी घ्यायला पाहिजे. जवळपास मित्रांनो आचारसंहिता लागण्याच्या अगोदर त्यांनी डायरेक्टली मित्रांनो भरती घेऊन टाकायला पाहिजेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आता मित्रांनो हे की तुम्हाला वयोमर्यादामध्ये संधी भेटेल का, तर ऑफकोर्स तुम्हाला मित्रांनो त्याच्यामध्ये संधी भेटेल. ज्यांची वयोमर्यादा संपलेली आहे त्यांना दोन वर्ष सांगण्यात आलेलं होतं मित्रांनो, लक्षात घ्या. तर एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आत जर भरती निघाली तर त्यांना संधी भेटली असती, परंतु शासनाने भरती काढली नाही तर या भरतीमध्ये सुद्धा कुठलं तरी त्यांना संधी भेटेल मित्रांनो, लक्षात घ्या. तर बघा अशा पद्धतीने ही अपडेट आलेली होती मित्रांनो. तुम्हाला सांगण्याचा जो काही मी प्रयत्न करतोय तो असा होता की मित्रांनो Police Bharti जी नवीन तर ती भरपूर जागांसाठी मित्रांनो आता लवकरच आपल्याला पाहायला भेटणार आहे, लक्षात घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला वयोमर्यादा सुद्धा मित्रांनो वाढून भेटेल, तर ही तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. आणि परीक्षा ऑफलाईन होईल किंवा ऑनलाईन मित्रांनो, तर परीक्षा ऑनलाईन व्हायला पाहिजेत की जेणेकरून त्याच्यामध्ये घोटाळा कमी होईल. आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे बघा एक समुद्र निवेदन मित्रांनो या ठिकाणी एक निवेदन मागणी करण्यात आलेली आहे की Police Bharti परीक्षा ऑफलाईन घेण्यासाठी गृहमंत्र्यांना साकडे पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या युवकांची मागणी. तर मित्रांनो परीक्षा ऑफलाईन झाली पाहिजेत अशी त्यांनी मागणी केलेली मित्रांनो विद्यार्थ्यांनी सरकारला मित्रांनो पाहू शकतात गृहमंत्री साहेबांना. तर बघा सांगण्याचा मुद्दा हा होता की भरती लवकर सुरू होणार आहे मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला त्याची तयारी करायची, तुम्हाला वयोमर्यादा सुद्धा वाढून भेटेल, वेळोवेळी जी आर प्रसिद्ध होत आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला भेटत आहे मित्रांनो. याच्यामध्ये सर्व काही तुमच्या लक्षात आलं असेल, काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि समोरच्या अपडेट Police Bharti संदर्भात सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि मित्रांनो जास्तीत जास्त तयारी करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.